आणि जर तो माणूस ते प्रमाणपत्र मिळण्यासाठी पात्र असेल तर त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही जाहीर आक्षेप कसं काय घेऊ शकता? आणि मुद्दा असा, तुमच्या या राजकीय धुमाकुळीमध्ये तुम्ही मराठा समाजाला नाक बदनाम करण्याचं का षडयंत्र करताय? तुम्हाला असं म्हणायचं आहे का की चुकीच्या लोकांना तुम्ही प्रमाणपत्र वाटली गेली आहेत राज्य सरकारने? ते तुमचं लोकसभेचं चाललं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये आता मुद्दामून हे वंजारी आणि मराठा समाजाचा वाद त्याच्यामध्ये घालताय. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सुरळीत चाललेल्या लोकसभेमध्ये तुम्ही कुठे जातीय रंग देण्याचं जे काम करताना हे थांबवलं पाहिजे. काल धनंजय मुंडे यांची एक जाहीर सभा होती आणि त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये एक बेताल वक्तव्य केलं. त्याच्यामध्ये मराठा समाजाचं प्रमाणपत्राचं कुठेतरी प्रकार होतोय किंवा त्याचा गैरव्यवहार होतोय अशा प्रकारे त्यांनी ज्या पद्धतीने मांडणी केली ती फार चुकीची होती. हे प्रमाणपत्र मिळण्यासाठी तुम्ही तर आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही आणि जर तो माणूस ते प्रमाणपत्र मिळण्यासाठी पात्र असेल तर त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही जाहीर आक्षेप कसं काय घेऊ शकता? आणि मुद्दा असा, तुमच्या या राजकीय धुमाकुळीमध्ये तुम्ही मराठा समाजाला नाक बदनाम करण्याचं का षडयंत्र करताय? तुम्हाला असं म्हणायचं आहे का की चुकीच्या लोकांना तुम्ही प्रमाणपत्र वाटली गेली आहेत राज्य सरकारने, की चुकीची माणसं ही प्रमाणपत्र काढतायत? ज्याचा तुमचा काही संबंध नाही, ज्या जातीचा तुमचा काही संबंध नाही, जो इलेक्शन चाललंय ते तुमचं लोकसभेचं चाललंय, तुम्ही त्याच्यामध्ये आता मुद्दामून हे वंजारी आणि मराठा समाजाचा वाद त्याच्यामध्ये घालताय. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सुरळीत चाललेल्या लोकसभेमध्ये तुम्ही कुठे जातीय रंग देण्याचं जे काम करताना हे थांबवलं पाहिजे. त्यांच्या या गोष्टीची त्याची तक्रार देखील आम्ही निवडणूक आयोगाला करणार आहोत की आमच्या जातीचा उल्लेख ते आमच्या जातीचे नसताना करणं, आमच्या जातीचे प्रमाणपत्र त्यांनी तिथे दाखवणं ही एक चूक आहे. आमच्या जातीच्या लोकांना मिळालेले प्रमाणपत्र तुम्ही अशा प्रकारे दाखवणं ह्याचा अर्थ असा होतो की आमच्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने ते प्रमाणपत्र काढलेले आहेत आणि त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे. राजकीय तुमचे हेवेदावे काहीही असतील ते असावेत, आमच्या पोरांचे जीव जात आहेत, तुमच्या पोरांचं काही होत नाही आहेत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या मराठवाड्यामध्ये तुम्ही आज जी परिस्थिती बघताय त्याच्यामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य तुमच्या काही बोलतात ना खाजगी तुमच्या काही वैयक्तिक लाभ मिळण्यासाठी, किंवा मला तर असं वाटतं की त्या पंकजाताईंना पाडण्यासाठीच तुम्ही हे करताय की काय, जेणेकरून तिथे वंजारी मराठा वाद तिथे व्हावा आणि मराठा समाजाने त्यांना मतं देऊ नये, अशा प्रकारचं काय तुम्ही काय षडयंत्र रचलंय का, हाच आम्हाला आता त्याच्यामधून एक संशय यायला लागला आहे. कारण कुठेही अशा प्रकारचा वाद चालू नसताना यांच्यासारखे मंत्री असलेले लोक जर अशा प्रकारची जर वक्तव्य करणार असतील तर ते फार म्हणजे निषेध करण्यासारखं तर आहेच आहे, परंतु त्यांच्या राजकीय नेत्यांनी देखील त्यांना समजावलं पाहिजे की अशा प्रकारच्या कुठल्या गोष्टी करू नका, जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होतील. त्यांनी केलेल्या कालच्या त्यांचं जे वक्तव्य होतं त्यांनी जाहीरप्रमाणे ज्या पद्धतीने मराठा समाजाचं त्याच्यामध्ये उल्लेख करून जो प्रमाणपत्र दाखवलं होतं त्याचा आम्ही निषेध करतो आणि अशा प्रकारच्या गोष्टी ह्या थांबल्या पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये असल्या प्रकारचं जातीयवाद आम्ही करून देणार नाही एवढं आम्ही नक्की सांगतो.